चलो ठीक आहे. संयुक्त संसदीय समिती, त्याला आपण JPC म्हणतो. ओके, काय असते? संसदीय समित्यांवर दरवर्षी एका दुक्का प्रश्न हा येत असतो पार्लमेंटरी कमिटीजवर, बरोबर नाही का? आणि मागील दोन वर्षापासून संयुक्त संसदीय समिती, ओके, काय होती? जॉईंट JPC ही चर्चेमध्ये होती. आठवते का काही दिवसाआधी अदानीच्या मुद्द्यावर काय करा, संयुक्त समितीची स्थापना करा असं चर्चेमध्ये आलं होतं. तर ते याचद्वारे चर्चेमध्ये का बरं आहे? वक्फ विधेयक JPC कडे, बरोबर. काल आपण वक्फ विधेयकाचा मुद्दा काय होता त्याचा सखोलपणे सगळे डायमेन्शन्स बघितले, बरोबर. आज आपण बघणार आहोत ओके की JPC कडे म्हणजे याचा जॉईंट पार्लमेंटरी कमिटीज ही काय असते. सहसा पॉलिटीच्या पुस्तकामध्ये याचा कमी उल्लेख आहे. आपल्या पॉलिटीच्या लक्ष्मण सरांच्या बुकमध्ये काय माहिती आहे का, लोकलेखा समिती, सार्वजनिक वित्त समिती यावर सखोलपणे दिलेला आहे. पण प्रश्न जर बघितले तर टिपिकल येऊन राहिले आणि त्यावर जर प्रश्न आले तर सगळ्यांच्या बरोबर होईल ना. म्हणून जॉईंट parliament कमिटी काय असते ते बघण्याचा प्रयत्न आपण करू, बरोबर. पण तत्पूर्वी लक्षात ठेवायचं, तत्पूर्वी हा प्रश्न एक वेळा काय करून घ्या, ओके, वाचून घ्या. मी दोन्ही आयपॅडवर पण दाखवतो, हा प्रश्न वाचून घ्या, आयपॅडवर दाखवतो. चला बघा, दिसला प्रश्न, एक वेळा बघून घ्या. ठीक आहे, चलो पुढे चलो. आता बघा विषय काय आहे, बरोबर. जॉईंट पार्लमेंटरी कमिटीज ही कशाला म्हणतात, नंतर आपण ते देऊ. तुला आहे का उत्तर? किती असेल उत्तर त्याचं? किती? चार. बघू आपण. आता बघा, जेव्हा आपण संसदीय समित्या म्हणतो, बरोबर नाही का, तर बेसिक जर बघतो म्हटलं, जे लवकर उरकवतो दोन मिनिटांमध्ये, संसदीय समित्या दोन प्रकारच्या असतात. संसदीय समिती म्हणजे काय, त्याची पण एक स्वतंत्र व्याख्या आहे बरं का. संसदीय समिती म्हणजे अशी समिती ज्याची स्थापना सभागृहामार्फत होते, त्याला संसदीय समिती म्हणतात. संसदीय समिती म्हणजे अशी समिती जी कामकाज संसदेच्या परिसरात करते, त्याला संसदीय समिती म्हणतात. संसदीय समिती म्हणजे ज्याला सचिवालय कोणाचं असते, सभागृहाचं, त्यालाच म्हणतात बरं का. कोणालाही संसदीय समित्या म्हटल्या जात नाही, बरोबर. बुकमध्ये नाही आहे, लक्षात घ्यायचं. संसदीय समित्या म्हणजे काय, बरोबर. आणि प्रश्न पण नाही याच्यावर, कारण बुकमध्ये प्रश्न आल्यानंतर काय होईल, समाविष्ट. मग आपण पुढच्या वर्षी तेच आपला.
संसदीय समित्या दोन प्रकारच्या असतात. एकाला म्हणतात परमनंट म्हणजे स्थायी आणि एकाला म्हणतात काय रे, अस्थायी. याला तदर्थ हा शब्द वापरलाय तुमच्या पुस्तकामध्ये, ॲडहॉक म्हणतात त्याला. ॲडहॉक म्हणजेच अस्थायी. त्यामुळे जो समजते तो शब्द घेऊ आपण, स्थायी आणि अस्थायी. स्थायीमध्ये मग वित्तीय समित्या येतात, बरोबर, त्याला आपण फायनान्शियल कमिटीज म्हणू शकतो. विभागीय समित्या येतात. मग वित्तीय समित्या तीन प्रकारच्या, कोणत्या? लोकलेखा, लोक अंदाज आणि सार्वजनिक उपक्रम. हाच आपला चर्चेचा विषय नाही आहे. आपला विषय आहे संसदीय समित्यांमध्ये अस्थायी समित्या. अस्थायी समित्या दोन प्रकारच्या असतात, बरोबर. एक म्हणजे चौकशी समिती, म्हणजे एखाद्या मुद्द्यावर मुद्द्याची चौकशी करण्यासाठी, जसं दोन मिनिटं आधी मी तुम्हाला बोललो होतो, कोणती कमिटी, कोणती, अडाणीच्या संदर्भात स्थापन करा आणि बोफरच्या संदर्भात स्थापन झालेली होती, ही चौकशी समिती आहे. ओके. आणि दुसरा असते विधेयका संदर्भात, म्हणजे बिला संदर्भात. डन. आता वक्फ विधेयका संदर्भात जी Joint parliamentary committee स्थापन झाली ती या प्रकारची आहे, बरोबर. म्हणजे विधेयकाबद्दल जर काही गहन चर्चा करायची असेल तर समिती, आणि इन्व्हेस्टिगेशन करायची असेल तर समिती. ही इन्व्हेस्टिगेशन आहे की मला सांगा विधेयका संदर्भात आहे, विधेयका संदर्भात. ही संसदीय समित्यामध्ये अस्थायीमध्ये कोणती आहे? विधेयका संदर्भातली. ओके, इकडे बघून घेऊ पुन्हा बघा इथपर्यंत. वक्फ विधेयक कोणाकडे? जेपीसी कडे, जॉईंट parliament कमिटीकडे. ठीक आहे. आता प्रश्न येतो की JPC, joint parliament committee ही काय असते? पहिला मुद्दा आताच बघितला आपण की ही संसदेची अस्थायी समिती आहे, नंबर एक, बरोबर. यामध्ये दोन्ही सभागृहाचा समावेश होतो, लोकसभा आणि कोण? राज्यसभा, या दोघांचा पण समावेश होतो. पण ही बसवल्या जाते लोकसभेमार्फत. कळलं का? कोणामार्फत? लोकसभेमार्फत ही समिती बसवल्या जाते, Joint parliament committee, number एक. नंबर दोन लक्षात ठेवायचं, याचा मुख्य उद्देश काय असतो? जर एखाद्या विधेयका संदर्भात जर सभागृहामध्ये असा सूर निघाला की नाही, यावर बिलावर आक्षेप आहे, हे विधेयक घाईघाईनं आणलेलं आहे, यावर असं म्हणणं आहे तसं म्हणणं आहे, जसं उदाहरणार्थ वक्फ बोर्डवर काय म्हणणं आहे की हा कलम पंचवीस ते तीस उल्लंघन करतो, हा कलम सव्वीस उल्लंघन करतो, कलम सोळा पाच उल्लंघन करतो, असं विरोधकांचं सूर आहे. मग ठीक आहे, जर करतो मग एक काम करू आपण, याला पार कमिटीकडे पाठवू, लोकसभेचे काही असेल राज्यसभेचे काही असेल, हे मिळून चिकित्सा करेल आणि आपल्याला अहवाल सादर करेल. नाहीतर आपण दिवसभर फक्त ओरडत राहू, तो म्हणते अय करते करते, कसं करते, काय लॉजिकल याला हे नाही ना. म्हणून यासाठी ओके काय सादर कर स्थापन करण्यात येते जेपीसी. चला कळली इथपर्यंत? जेपीसी मध्ये कोण आहे? लोकसभा आणि राज्यसभा. आता बघा ही जेपीसी फंक्शन कसं करते.
बरोबर. ही फंक्शन असं करते, पहिल्यांदा पीठासीन अधिकारी म्हणजे सभागृहाचे अध्यक्ष लोकसभेचे हे याला स्थापन करेल. स्थापन करत असताना लक्षात ठेवायचं, जेपीसीची सदस्य संख्या फिक्स नाहीये, सदस्य संख्या निर्धारित नाहीये. जसं लोकलेखाची फिक्स आहे बावीस, बरोबर नाही का, याची फिक्स नाही आहे. फक्त एवढाच एक नियम आहे की जेवढ्या सदस्यांची तुम्ही समिती बसवाल, बरोबर, जेवढ्या सदस्य म्हणजे किती बसवा, उदाहरणार्थ समजा तुम्ही जर किती बसवा, त्याच्यामध्ये राज्यसभेचे जेवढे सदस्य असेल त्याच्या दुप्पट लोकसभेचे असले पाहिजे. कळलं का? कोणाचे असले पाहिजे? लोकसभेचे. जसं आता वक्फ बोर्डासाठी जे जेपीसी स्थापन केली त्यामध्ये एकतीस सदस्य आहे. किती? एकतीस. म्हणजेच याच राज्यसभेचे किती असेल? दहा, आणि लोकसभेचे किती? एकवीस. कळलं? राज्यसभेपेक्षा लोकसभेचे किती असले पाहिजे? दुप्पट असले पाहिजे, बरोबर. असे प्रश्न सहसा मेन्सला येतात, प्रीला वगैरे विचारत नाही तो. डन. लक्षात ठेवायचं, ही जेपीसी कोणाची आहे? वक्फ बोर्डा संदर्भातील जेपीसीची सदस्य संख्या निश्चित नाही आहे. चला कळली इथपर्यंत? पण काय आहे यामध्ये? लोकसभा काय पाहिजे? दुप्पट. आणि काय त्याचं लॉजिक पण आहे ना, काय लॉजिक आहे त्याचं? अरे बाबा, लोकसभा दुप्पट असणं म्हणजे ते संसदीय शासन पद्धतीनं जनतेचं प्रतिनिधित्व करणारं सभागृह आहे ना, त्यामुळे अकाउंटेबल कोणाला असलं पाहिजे? जनतेला. म्हणून ते दुप्पट असणं काय गरजेचं आहे. चला कळली इथपर्यंत? जेव्हा जेपीसी आपण स्थापन करतो तर जेपीसी एखाद्या व्यक्तीला चौकशीसाठी, सल्ल्यासाठी किंवा इतर बाबीसाठी ही बोलवू शकते की ये बाबा, यांचं यांचं म्हणणं असं आहे, हे कलम पंचवीसचं काय करते? उल्लंघन करते, त्यामुळे या तुम्ही तज्ज्ञ आहे, तुम्ही एमपीएससी क्लास घेता, आम्हाला सांगा कलम पंचवीसचं सव्वीसचं उल्लंघन होते की नाही होत, तर बोलवू शकते. आणि जर तुम्ही नाही गेले तर हा न्यायालयीन अवमाननाचा भाग होतो. विषय कळला? इथं एक पॉईंट, ओके, बरोबर आहे का मी काय म्हणतो? नवीन हाच ट्रेंड आहे एमपीएससीचा. जर असा प्रश्न आला की न्यायालयीन अवमान नाही, सभागृहाचा अवमान, हा सभागृहाचा अवमान बरं का, न्यायालयीन नाही, सभागृहाचा अवमान म्हणजे काय, बरोबर? आणि त्यामध्ये जर पर्यायामध्ये त्यांना काय दिलं, संसदीय समित्यांच्या चौकशीला उपस्थित न राहणे, तर अँसर करेक्ट असेल, बरोबर? जसं त्यांना प्रश्न विचारलं होतं महाधिवक्ता की महान्यायवादीचा अधिकार सांगा, आणि त्यांना पर्याय दिला होता हा सभागृहामध्ये उपस्थित राहू शकतो, ते पुस्तकातलं वाक्य होतं. आणि हे ते नाही विचारलं त्यानं, त्यानं विचारलं संसदीय समित्यांच्या कामकाजामध्ये उपस्थित राहू शकतो. संसदीय समित्या is a part of parliamentary function ना, नंतर ते पुस्तकामध्ये ऍड झालं, तो एक स्वतंत्र विषय. पण तेव्हा पोरांचे ओके बत्त्या गुल झाल्या होत्या, हे विशेष भाग मी सांगतो. म्हणून इथं लक्षात ठेवायचं काय, जर तुम्ही जेपीसी कडे गेले नाही तर हा सभागृहाचा काय होतो, अवमान होतो. एवढं फिक्स डन. आणि तुमच्या माहितीसाठी जेपीसी मध्ये सॉरी जेपीसी मध्ये तज्ञांचा सहभाग व्हावा म्हणून जेपीसी स्थापन करण्यात येते.
म्हणजे सभागृहाच्या कामकाजामध्ये तज्ज्ञ बोलवण्यात यावे. आता उदाहरणार्थ तुम्ही सत्ता, हे सत्तारूढ, हे विरोधक, तुम्ही बसले, फक्त कल्लाच आहे ना parliament मध्ये, काय कलम पंचवीसचं उल्लंघन होत आहे, त्यामुळे नाही होत आहे, कसं काय ऐकण्याची क्षमताच नाही राहिली ना, ना सत्तारूढ आणि ना विरोधकांमध्ये. म्हणून मग एक काम करू आपण, तज्ज्ञ बोलू, त्याला विचारू आणि तो आपल्याला सांगेल. ओके, आणि लक्षात ठेवायचं, एक्सपर्ट ओपिनियन ना parliament खोडू शकत ना सुप्रीम कोर्ट खोडू शकत. हा हा एखाद्या एक्सपर्ट ना तुम्ही बघा ना, एमपीएससीचे प्रश्न बघा, कधीच रद्द होत नाही, जरी आन्सर चुकीचं असेल तरी. माहिती आहे का तुम्हाला? कोर्ट म्हणते मी तज्ज्ञ नाही आहे, हा तज्ज्ञ आहे, भलाही तो तज्ज्ञ चौकातला असेल तो भाग वेगळा. विषय कळला का? एक्सपर्ट ओपिनियन कधीच लक्षात ठेवायचं, सुप्रीम कोर्ट आणि parliament डायल्यूट करत नाही. ठीक आहे, सांगायचं म्हणजे जेपीसी कशासाठी बोलवण्यात येते? तज्ज्ञासाठी. ओके, एक मिनिट. त्यानंतर बघा, हे रिपोर्ट कोणाला सादर करते रे? सभागृहाला. काय करते? सादर करते. आणि लक्षात ठेवायचं, हा निर्णय हा सभागृहावर बंधनकारक नसतो. याचं कारण parliament सार्वभौम आहे बाबा विधेयक निर्माण करण्याच्या बाबतीमध्ये, बरोबर. फक्त लक्षात ठेवायचं, प्रश्नानुसार या प्रकारे वाचा, याचं नसते. पण जर संविधानिक काय असेल, संस्था असेल आणि त्याची रिकमेंड असेल तर ती संसद खारिज करू शकत नाही. आणि जर खारिज करायची असेल तर त्याला चौदा दिवसामध्ये सांगावं लागते आम्ही का खारिज करतो, त्याला कारण द्यावं लागते. कोणाला? सभागृहाला. आणि ते पारित करून पाठवावं लागते कोणाकडे? संविधानिक संस्थेकडे. मी काय म्हणलं कळलं इथपर्यंत? याचं काही नाही, हे एक उडवलं तरी. उदाहरणार्थ वित्त आयोग च्या शिफारशी, परिसीमन आयोग काच्या शिफारशी, या प्रकारे. ठीक आहे इथपर्यंत? चलो, तर हे झालं Joint parliament committee. ठीक आहे, आता किती स्थापन केली आहे? एकतीसची स्थापन केलेली आहे. चला इथपर्यंत कळलं का रे? चलो, good morning all of you. Okay, Bhanudas भाऊ नमस्कार, बरेच दिवसानंतर आले. Okay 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 okay. चलो, भानुदास भाऊ म्हणजे आमचे जुने मित्र आहेत, छत्रपती संभाजीनगरचे. हा चलो, मुलांना परिचय करून देतो भानुदास भाऊ नंतर तुमचा. चला, समजलं इथपर्यंत रे? काय म्हटलं? हा, चला, चॅनल नाही करू शकत एक्सपर्ट याला. एक एक कामकाज कसं चालते माहितीये का? ऍडवाइस घेतात आणि त्यावर मतदान होते की हे जे बोलला आपण स्वीकारायचं की नाही स्वीकारायचं. जर बहुमत म्हटलं स्वीकारायचं, हा ओके, मग तज्ञ म्हणजे फायनल. आणि मला सांगा यामध्ये साहजिक आहे बहुमत कोणाचं असेल? सत्तारूढ पक्षाचं. अजून एक लक्षात ठेवा, एकतीस सदस्य या सध्याच्या जेपीसी मध्ये आहे. मी पुन्हा सांगतो, याची सदस्य संख्या फिक्स नाही बरं का, बरोबर. पण एक लक्षात ठेवायचं, हे भरती कसं होते माहिती का? एकवीस हे एकवीस ला समजतात शंभर. मग शंभर पैकी ज्या पक्षाला जेवढं बहुमत असेल तेवढे सदस्य याच्यामध्ये असेल. कळलं? साहजिक आहे, बहुमत कोणाचं असेल? सत्तारूढ पक्षाचं असेल, बरोबर आहे का? म्हणजे पक्षीय बलाबलानुसार याची सदस्यसंख्या भरली जाते. विषय कळला का तुम्हाला इथपर्यंत? कोणाची? या जॉईंट parliament कमिटीची. तर यासाठी आता हे कमिटी काय केली? स्थापन केलेली आहे. ठीक आहे. तर आता हा प्रश्न तुम्ही काय करा, आतापर्यंत बघा या इतक्या समित्या स्थापन केल्या जेपीसी ला, एवढ्या नाही, यापेक्षा जास्त आहे. या काही चौकशा आणि आहे. बोफर्स बघा, हर्षद मेहता, केतन पारेख, राष्ट्रीय एनआरसी, बरोबर, वैयक्तिक डाटा संरक्षण विधेयक आणि बोफर्स घोटाळा. विषय कळला? तर इतक्या त्याला काय म्हणतात, हे हे झालं. हे तुम्हाला माहित असेल ना रे पोरो? हे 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 माहित असेल ना? नाही माहित का तुम्हाला? ओके, चला या प्रकारे आहे. आणि हा तुमचा काय प्रश्न आहे, प्रश्न घ्या आणि मला आन्सर द्या. चलो घ्या रे पोरो पटकन ऑनलाईन वाले. किती? चार. शाबास. प्रश्नाची लँग्वेज आयोगासारखी आहे की चौकातली आहे रे? संयुक्त संसदीय समिती संख्या तीस असते. जेपीसी ची सदस्य संख्या निश्चित राहत नाही. संयुक्त संसदीय समितीचा अध्यक्ष हा विरोधी पक्षाचा असणे आवश्यक आहे. संयुक्त नाही, ही फक्त कोणाला लागू पडते? कोणाला पण लोकलेखा समितीला हे वाक्य लागू पडते. संयुक्त संसदीय समितीच्या शिफारशी सभागृहावर बंधनकारक नसतात आणि यात लोकसभा राज्यसभा दोघांचा पण काय होतो समावेश. त्यामुळे पर्याय क्रमांक किती? चार. हे याचा काय असेल? करेक्ट आन्सर असेल. चलो एकदम परफेक्ट, एकदम शाबास. ओके, तर हे झालं संयुक्त काय समिती. काय प्रश्न असतील ऑनलाईन वाले ते विचारून घ्या. काल तुम्हाला पेमेंटला बऱ्यापैकी प्रॉब्लेम गेला, बरोबर नाही का? आज तो प्रॉब्लेम दूर झालेला आहे. तर तुम्ही या ऑफरचा लाभ घेऊ शकता ऑनलाईन वाले, ज्यांना बेसिक एकदम मजबूत करायचं असेल त्या लोकांनी. कारण तुम्हाला माहित असेल की जोपर्यंत विषयाची बांधणी होत नाही तोपर्यंत पुढे काहीच खरं नाही. इको आहे, पॉलिटी आहे, निको पॉलिटी दोन्ही आहे. ही बॅच घ्या, कंबो बॅच विषय इथपर्यंत, ज्यामध्ये तीन विषय आरामात होऊन जाईल, पंधरा टक्के ऑफ पण असेल. आणि सोबत हे काल पब्लिश टाकलं मी टेलिग्रामवर, नाही टाकलं का? आज टाकतो येईल, बरोबर. यामध्ये जे डिस्क्रिप्टिव्हची तयारी करताय त्यांना हे एकशे बासष्ट पेजेसचं, मागच्या वर्षीपर्यंत किती होतं आपलं? शंभर एकशे दहा असायचं, आता एकशे बासष्ट पेजेसचं जे ना मराठी न्यूजपेपर वाचायला ताण जातो, ओके, त्यांना आपण अपलोड करणार आहोत आज. सगळं मराठीमध्ये तुम्हाला टेलिग्रामवर अवेलेबल होऊन जाईल. खाली टेलिग्राम आहे तो जॉईन करून घ्या. आणि डिस्क्रिप्टिव्हसाठी या दोन बॅचेस चालू आहे, याला पण कोड वापरा ए बी एच आय. विषय इथपर्यंत तुम्हाला स्मॉल कॅपिटल काही वापरलं तरी चालते, काही फरक पडत नाही. याला पंधरा टक्के ऑफ मिळेल. एथिक्स आणि काय इकॉनॉमिक्स याचे दोन्ही अँसर रायटिंग कसं आहे हे तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर सगळ्या गोष्टी सूचित होऊन जाईल. चला प्रश्न काय म्हटलं, जेपीसीचा अध्यक्ष कोण असेल? सत्तारूढ पक्षाचा असेल, तर ते लोकसभेचा अध्यक्ष नसतो फक्त, ओके, सत्तारूढ पक्षाचा याचा अध्यक्ष असेल.
कोड ऍक्टिव्ह होत नाही. योगेश आहे ना कोड ऍक्टिव्ह? कोड ऍक्टिव्ह आहे. जीएस फोर वर, याच्यावर इथिक्सवर बरं मी चेक करतो. ठीक आहे, ठीक आहे, चेक करतो. डन. चला ठीक आहे, पर्यंत चला बटन काळी करा. आणि जर कोणा टॉपिकवर लेक्चर पाहिजे असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये लेक्चर नंतर ओके नक्की सांगा. ठीक आहे, चलो thank you.